Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
यंदाच्या नवरात्रीत पावसाचा दांडिया पाहायला मिळणार आहे, कारण पुढचे काही दिवस हवामान खात्याने अनेक जिल्ह्यांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. अनेक भागांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. याचबरोबर परतीचा पाऊस नक्की कुठे कुठे झोडपणार, कुठे कुठे तुफान स्वरूपाचा पाऊस असणार, हे सगळं आपण सविस्तर समजून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय weatherreport. तर सर्वात आधी आपण आजची सॅटेलाइट इमेज बघणार आहोत, ज्यातून आजची काय नक्की स्थिती असणार आहे ते आपण समजून घेऊ शकतो. तर इकडे आपण बघू शकतो अरबी समुद्रात काही प्रमाणात ढग दाटलेले दिसून येतात, वादळी वारे काही प्रमाणात दिसतात, मात्र त्यांचं प्रमाण कमी आहे. मात्र त्यांचं प्रमाण जरी कमी असलं तरी इकडे उत्तर महाराष्ट्राचा जो भाग आहे तिथे मोठ्या प्रमाणात ढग दाटलेले आहेत. महाराष्ट्राच्या वरचे जे राज्य आहेत तिथे सुद्धा मोठ्या प्रमाणात ढग दाटलेले आहेत. याचा अर्थ परतीचा पाऊस जसा जसा खाली येईल, राजस्थान, पश्चिम राजस्थानपासून तर हळूहळू खालच्या दिशेने परतीचा पाऊस जो आहे तो सरकत असतो. त्यामुळे परतीचा पाऊस जसा जसा खाली येईल तसा तसा महाराष्ट्रात पाऊस अधिक वाढण्याची शक्यता असेल. महाराष्ट्रात त्या पद्धतीने तुफान स्वरूपाचा पाऊस बरसेल. आता परतीचा पाऊस नक्की कसा प्रवास करतो हे सुद्धा आपण या मॅपच्या माध्यमातून समजून घेऊ शकतो. तर इकडे आपण बघू शकतो पश्चिम राजस्थानातून परतीच्या पावसाला दरवर्षी सुरुवात होत असते. साधारण एकोणीस सप्टेंबर दरम्यान परतीचा पाऊस पश्चिम राजस्थानातून दरवर्षी सुरू होत असतो. मात्र यंदाच्या वर्षी चौदा तारखेला, चौदा सप्टेंबरलाच परतीचा पाऊस पश्चिम राजस्थानातून सुरू झालेला आहे. साधारण तीन ते चार दिवस आधी परतीच्या पावसाला सुरुवात झालेली आहे. खरं तर यंदाच्या वर्षी मान्सूनची सुरुवात महाराष्ट्रात, संपूर्ण भारतात लवकर झालेली होती. त्यानुसार मान्सूनचा परतीचा जो पाऊस आहे तो सुद्धा लवकर सुरू झालेला आहे. आणि इकडे आपण बघू शकतो की हळूहळू हा जो परतीचा पाऊस आहे त्याने संपूर्ण महाराष्ट्र जे आहे ते व्यापलेला आहे, संपूर्ण भारत हळूहळू व्यापलेला आहे. इकडे आपण बघू शकतो की पाच ऑक्टोबर पासून महाराष्ट्रातून परतीच्या पावसाला सुरुवात होणार आहे. दहा ऑक्टोबरलाही महाराष्ट्रात बऱ्यापैकी परतीचा पाऊस झालेला असणार आहे आणि पंधरा ऑक्टोबरपर्यंत मात्र संपूर्ण भारतातून परतीचा पाऊस प्रवास करताना दिसतोय. परतीचा पाऊस पूर्णपणे संपलेला असणार आहे पंधरा ऑक्टोबरपर्यंत. आता ह्या संदर्भात हवामान खात्याने नक्की ट्विट करत काय म्हटलेलं आहे, कुठे काय अलर्ट्स दिलेले आहेत ते सुद्धा आपण पुढच्या स्लाइड्सच्या माध्यमातून समजून घेऊ शकतो. तर हवामान विभागाचं हे ट्विट आहे ज्यामध्ये सांगण्यात आलंय, thunderstorms accompanied with lightning, heavy rain with gusty winds thirty to forty kilometre per hour very likely to occur at isolated places in the districts of Madhya Maharashtra and Marathwada. म्हणजे मध्य महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यांमध्ये आणि मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यांमध्ये विजांचा कडकडाट असेल, हेवी रेन असेल, मुसळधार स्वरूपाचा पाऊस असेल, गस्टी विंड्स म्हणजे वादळी वारे सुद्धा असतील आणि हे जे वादळी वारे आहेत ते तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वाहण्याची शक्यता मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातल्या काही भागांमध्ये असू शकते असं या ट्विटच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. तर आणखी एक ट्विट हवामान खात्याने केलेलं आहे ज्यामध्ये सांगितलेलं आहे thunderstorms accompanied with lightning, light to moderate rain with gusty winds thirty to forty kilometre per hour very likely to occur at isolated places in the districts of Konkan and Goa. म्हणजे कोकण आणि गोवा हा जो पश्चिम किनारपट्टीचा संपूर्ण पट्टा आहे, पश्चिम महाराष्ट्रातली ही जी सगळी जिल्हे आहेत इथे सुद्धा तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वादळी वारे, विजांचा कडकडाट आणि मुसळधार पाऊस असण्याची शक्यता असणार आहे असं ह्या ट्विटच्या माध्यमातून हवामान खात्याकडून सांगण्यात आलेलं आहे. आता नक्की कुठे कोणता अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे हे सुद्धा आपण समजून घेऊ शकतो. तर एकोणावीस सप्टेंबरचा म्हणजे आजचा हा मॅप आहे आणि यामध्ये आपण बघू शकतो की महाराष्ट्रातल्या जवळपास सगळ्या जिल्ह्यांना आज हवामान खात्याकडून येलो अलर्ट देण्यात आलेला होता. इकडे बघू शकतो की एकही जिल्हा सुटलेला नाहीये, एकही असा जिल्हा नव्हता जिथे पाऊस पडण्याची शक्यता दिलेली नव्हती. सगळ्या जिल्ह्यांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता दिलेली होती. मात्र हा जो पाऊस आहे या पावसात हलक्या सरी बरसण्याची शक्यता होती, तुफान स्वरूपाचा हा पाऊस नसणार होता. त्यानुसार तुमच्या भागात पावसाच्या हलक्या सरी बरसल्या का किंवा आता तुमच्या भागात काय स्थिती आहे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आता उद्या आणि परवाची म्हणजे शनिवार आणि रविवारची काय स्थिती असेल तर शनिवार आणि रविवारी सुद्धा महाराष्ट्रातल्या अनेक भागांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. विदर्भातलं नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया आणि भंडारा, याचबरोबर उत्तर महाराष्ट्रातलं जळगाव, धुळे, नंदुरबार, त्याच्या खालोखालचे मध्य महाराष्ट्रातले जिल्हे संभाजीनगर, अहिल्यानगर, नाशिक, जालना, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर आणि पश्चिम महाराष्ट्रातलं पुणे, सातारा आणि सांगली हे जे जिल्हे आहेत मी उल्लेख केलेले आहे, या सगळ्या जिल्ह्यांना येलो अलर्ट हवामान खात्याकडून शनिवारी म्हणजे वीस सप्टेंबरला वर्तवण्यात आलेला आहे. तर याला काही जिल्हे अपवाद आहेत. कोकण किनारपट्टीचा जो संपूर्ण पट्टा आहे तिथे कोणताही अलर्ट हवामान खात्याकडून देण्यात आलेला नाहीये. पाऊस पडण्याची कोणतीही शक्यता कोकण किनारपट्टीच्या या पट्ट्यात आणि अमरावती, अकोला, बुलढाणा, विदर्भातले हे जे इतर जिल्हे आहेत इथे सुद्धा पाऊस पडण्याची कोणतीही शक्यता वर्तवण्यात आलेली नाहीये. एकवीस तारखेची काय स्थिती असेल तर एकवीस तारखेलाही महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. खास करून मध्य महाराष्ट्रातले जे जिल्हे आहेत तिथे पाऊस पडू शकतो. नाशिक, अहिल्यानगर, बीड, पुणे, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर आणि नांदेड हा जो मध्य महाराष्ट्रातला पट्टा आहे, मध्य महाराष्ट्रातले हे जे जिल्हे आहेत इथे तुरळक स्वरूपाचा पाऊस असेल तर यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली विदर्भातल्या ह्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा काही अंशी पाऊस पडण्याची शक्यता वर्तवलेली आहे. आता बावीस आणि तेवीस सप्टेंबरची नक्की काय स्थिती असेल तर बावीस आणि तेवीस सप्टेंबरलाही महाराष्ट्रातल्या अनेक भागांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. मात्र अनेक ठिकाणी पाऊस ओसरल्याचं सुद्धा चित्र बघायला मिळतंय. आपण पुढच्या स्लाइडमध्ये बघू शकतो बावीस आणि तेवीस तारखेची नक्की काय स्थिती आहे. तर बावीस तारखेलाही मध्य महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. विदर्भातल्या मात्र कोणत्याही जिल्ह्यात पाऊस नसणार आहे. मध्य महाराष्ट्रात नाशिक, संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे, बीड, धाराशिव, लातूर, सोलापूर, याचबरोबर सातारा, सांगली, कोल्हापूर आणि रत्नागिरी व सिंधुदुर्ग हा जो पट्टा आहे इथे पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर तेवीस तारखेलाही मध्य महाराष्ट्रातल्या आणि कोकणातल्या काही जिल्ह्यांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. उत्तर महाराष्ट्रातलं जळगाव आणि नाशिकचा सुद्धा येलो अलर्टमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. तर अशा पद्धतीने पुढचे काही दिवस पावसाची नक्की काय स्थिती असणार आहे, कुठे कोसळधार असणार आहे आणि कुठे पाऊस ओसरलेला असणार आहे, हे सगळं आपण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून, या मॅप्सच्या, या ग्राफिक्सच्या माध्यमातून समजून घेतलेलं आहे. तुम्हाला तुमच्या जिल्ह्यासंदर्भात, तुमच्या जिल्ह्यातल्या वेदर संदर्भात प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि मुंबई तकला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.